नमस्कार मैत्रिणींनो, Ari work by Vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत जरदोशीचे लीफ फिलिंग. जे पूर्ण लीफ असतात जरदोशीची, ती आपण लीफ फिलिंग पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्हाला जरदोशी लागणार आहे, ही मार्किंगसाठी पेन्सिल आणि ही जरदोशीची नीडल आहे, वुडनची नीडल, लाकडी नीडल ही लागणार आहे. मार्किंगसाठी पट्टी आणि हा कॉटनचा धागा म्हणजे आपला मशीनचा थ्रेड. चला मग आपण या भागाला सुरुवात करूया. मी इथं लीफची डिझाईन काढून घेते आता. ही मी लीफची डिझाईन काढून घेतलेली आहे आणि आपण आता जरदोशी कट करणार आहोत. तर जरदोशी पण मी आता माप घेऊनच कट करणार आहे. माप घेऊन कट केल्यामुळे जरदोशी वायाला जात नाही आणि आपली फिनिशिंग पण चांगली येते. त्याच्यामुळे मी आता जरदोशी ही माप घेऊन कट करून घेणार आहे. तुम्ही जरदोशीची लोडिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये पण मी योग्य असं माप घेऊनच जरदोशी कट केलेली आहे. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता मी या जरदोशीला कट करून घेणार आहे. आपल्याला आता माप कसं घ्यायचं आहे, हे 1 सेंटीमीटर आहे. तर त्यामध्ये हे तुम्हाला नंबर दिसतात ते 1 2 3 4 5 6. तर या नंबरचं माप आपल्याला घ्यायचं आहे 6 किंवा 7 किंवा 8, 7 किंवा 8 याप्रमाणे तुम्ही जरदोशीचं माप घ्यायचं आहे. हे बघा, मी आता हे असं माप घेते 7 किंवा 8.
कारण की हे योग्य माप आहे व्यवस्थित. याप्रमाणे तुम्ही अशी जरदोशी माप घेऊन कट करायची आहे. जर तुम्ही याच्यापेक्षा मोठी जरदोशी घेतली तर ते लीफ बरोबर नाही दिसणार आणि त्याची फिनिशिंग पण चांगली येणार नाही. योग्य प्रमाणात घेतल्यामुळे ते व्यवस्थित आपलं लीफ दिसतं, जास्त छोटं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. त्याच्यामुळे मी हे असे माप घेऊन जरदोशी कट करून घेते आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा. आणि अजून तुम्हाला कोणते जरदोशीचे वर्क हवे असतील तर ते पण मला सांगा, त्याचे पण मी व्हिडिओ घेऊन येईल. इथे मी माप घेऊन अशी जरदोशी कट करून घेतलेली आहे. तर अजून मला जरदोशी लागणार आहे तर मी ती कट करून घेते. आता हे बघा, मी जरदोशी कट करून घेतलेली आहे. तर आपण आता वर्कला सुरुवात करूया. मी कॉटनच्या दोऱ्याला ही गाठ मारून घेते. आणि आता हा आपल्याला काय करायचं आहे, आधी कापणी शेप आकारामध्ये आधी आपल्याला अशी जरदोशी लावून घ्यायची आहे, स्टिच करून घ्यायची आहे. हे दिसते अशी ही कापणीचा आकार असतो तसा आपल्याला आधी ही जरदोशी स्टिच करून घ्यायची आहे. हे 4 जरदोशी अशी आपण स्टिच करून घेणार आहे, 4. आता ह्या मी स्टिच करून घेते. हा व्हिडिओ नीट बघा, व्यवस्थित बघा.
इथून आपल्याला वरती धागा काढायचा आहे. आता ही मी अशी तिरकीमध्ये स्टिच करणार आहे. आणि अजून एक स्टिच घेणार. नेहमी सुई ही सरळ धरा, म्हणजे काय होतं की ती सहज वरती येते आणि दोरा कापडमध्ये अडकत नाही. आता मी इथे दुसरी जरदोशी घेते आहे आणि ती पण आता अशी तुम्हाला जसा मगाशी आकार काढून दाखवला तशी मी इथे तिरकी स्टिच करणार आहे. इथे आता मी तिसरी घेते जरदोशी आणि ती पण अशी या बाजूला तिरकी स्टिच करते. जसा आपला कापणीचा आकार असतो त्याप्रमाणे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, आपलं जे लीफ आहे त्याला 3D effect येतो, म्हणजे आपलं लीफ 3Dमध्ये दिसतं. म्हणून आपण ही आधी जरदोशी अशी कापणी आकारामध्ये लावून घेणार आहोत.
आता इथं कापणी आकारामध्ये अशी जरदोशी फिक्स करून झालेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, मी इथे एक वरती एक स्टिच घेणार आहे बरोबर पाकळीच्या सेंटरला, आणि आपल्याला एक जरदोशी घ्यायची आणि ती बरोबर इथे मध्यभागी स्टिच करायची. आणि अजून एक आपल्याला इथं स्टिच द्यायचा. आता परत मी हा दोरा या बाजूला घेऊन जाणार आणि परत इथं थोडंसं खाली इथे स्टिच देणार. दोन वेळा स्टिच द्यायचा आपल्याला बिना जरदोशी टाकता. आता मी अजून एक दुसरी एक जरदोशी घेतली आणि हे बघा, आता ती आपल्याला जी पहिली जरदोशी आपण फिक्स केली होती त्याच्या खालच्या बाजूला आपण स्टिच करणार आहोत. आता एक वेळा स्टिच आणि परत अजून दुसरा स्टिच. आता काय करणार, पहिले या बाजूला जरदोशी टाकली, आता या बाजूला जरदोशी घ्यायची, इथून खाली दुसऱ्या बाजूला स्टिच करायचं. आता या बाजूला स्टिच करायचं आपल्याला दुसऱ्या बाजूला. आपल्याला दोन स्टिच घ्यायची इथे. ते पण बिना जरदोशी टाकता आपल्याला दोन वेळा स्टिच घ्यायचा आहे. आणि मी परत एक जरदोशी घेतली. आणि इथे मध्यभागी तिला स्टिच केलं.
आता परत या साईडला, आता दुसऱ्या बाजूला आपल्याला परत एक स्टिच घ्यायचा. बिना जरदोशी टाकता 2 वेळा स्टिच घ्यायचा. आणि परत आता मी अजून एक जरदोशी घेते. आणि आपल्याला या जरदोशींच्या थोडंसं अंतर ठेवून आपल्याला जरदोशी घ्यायची. हे बघा, आणि इथे परत एकदा स्टिच घ्यायचं आपल्याला. आता अशीच परत सेम प्रोसेस या बाजूला घ्यायचं, पण ही जी दुसरी जरदोशी आहे त्याच्या थोडंसं अंतर सोडायचं आणि मग इथे स्टिच घ्यायचं खाली. परत एक जरदोशी घ्यायची आणि परत आपल्याला ती इथे स्टिच करून घ्यायची. हे बघा, आता असंच या बाजूला, पहिल्या बाजूला, दुसऱ्या बाजूला, परत पहिल्या बाजूला, दुसऱ्या बाजूला, अशी करत करत आपल्याला ही पूर्ण लीफ असं भरून घ्यायचं. आता मी हे पूर्ण लीफ भरून घेते.
हे बघा, आपलं हे लीफ असं पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे जे मध्ये आहे हे जे दिसतंय तिथे एक आपण अशा प्रकारने एक जरदोशी फिक्स करणार. आणि इथे आपल्याला एक शेवटची गाठ मारून घ्यायची.
इथं शेवटची गाठ मारून झाली आणि हे बघा, हे झालं हे आपलं लीफ फिलिंग, जरदोशीचं पूर्ण लीफ फिलिंग. आणि तुम्हाला याच्यावरती काही प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा आणि अजून तुम्हाला दुसरे कोणते व्हिडिओ हवे असतील तर प्लीज मला कमेंट्स करा. Thank you.